कुठलीही महामारी असो, आर्थिक संकट असो किंवा हवामान बदल असो, या सर्वात सगळ्यात अधिक फटका हा महिलांना बसतो. भारतात जवळपास 90% महिला कामगार या असंघटित क्षेत्रात काम करतात. त्यांना पेन्शन, विमा, मातृत्व लाभ, सुरक्षेची कुठलीही हमी उपलब्धच नाही. म्हणूनच प्रश्न उभा राहतो, जर महिलांचं आयुष्य असुरक्षित असेल तर समाज हा विकसित होऊ शकेल का किंवा खरंच तितका लवचिक होऊ शकतो का? नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. गेल्या भागामध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकलेली होती. खरं तर Gender Equality हा अतिशय जड शब्द आपण नेहमी बघतो, पण महिलांना आणि बेसिकली सामाजिक संरक्षण ते पण जेंडर सेन्सिटाईज असेल तर आपल्याला कसं वाटेल? खरं तर आपण ह्या विषयावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या विषयाचा संबंध हा थेट तुमची आई, बहीण, मुलगी आणि काम करणाऱ्या लाखो महिलांच्या जीवनाशी आहे. सामाजिक संरक्षण, पण त्यातही आपण जेंडर सेन्सिटाईज असलं पाहिजे. त्या सगळ्याचा उपयोग आपल्या महिलांबरोबर समाजालाही होतो. कुठलीही महामारी असो, आर्थिक संकट असो किंवा हवामान बदल असो, या सर्वात सगळ्यात अधिक फटका हा महिलांना बसतो. कोविडचा काळ असेल किंवा या कालामध्ये महिलांचे गेलेले रोजगार असतील, ते जवळजवळ 5% कमी झाले, पण पुरुषांचे मात्र 3.9%. भारतात जवळपास 90% महिला कामगार या असंघटित क्षेत्रात काम करतात. त्यांना पेन्शन, विमा, मातृत्व लाभ आणि याबरोबरीनं सुरक्षेची कुठलीही हमी उपलब्धच नाहीये. म्हणूनच प्रश्न उभा राहतो, जर महिलांचं आयुष्य असुरक्षित असेल तर समाज हा विकसित होऊ शकेल का किंवा खरंच तितका लवचिक होऊ शकतो का? तर याचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेव्हा केव्हा एखादं संकट येतं तेव्हा त्याचा सर्वाधिक फटका हा थेट महिलांना बसतो. याचं कारण असं आहे की महिलांचा रोजगार पॅटर्न हा पुरुषांच्या रोजगार पॅटर्नपेक्षा थोडा वेगळा आहे. UN women यांच्या मते जगभरातील 74% महिला या असंघटित क्षेत्रामध्ये काम करतात. घर कामगार, कृषी मजूर, हंगामी कामगार, लहान उद्योगांमधील कामगार या सर्वांना ना विमा उपलब्ध आहे, ना पेन्शन, ना कुठल्याही प्रकारचं कायदेशीर संरक्षण. कोरोनाच्या काळामध्ये महिलांची बेरोजगारी झपाट्यानं वाढल्याचं आपल्याला लक्षात आलं आणि याबरोबरीनं घरगुती हिंसाचाराच्या तक्रारींमध्येही 25% वाढ झाली. या सगळ्याबरोबर मुलं असतील किंवा वृद्ध महिला असतील, आजारी व्यक्ती आपले जे घरात असतात त्यांच्या देखभालीची काळजीही यावेळेस दुपटीनं हे काम वाढलेलं होतं.
अर्थात या सगळ्याचा फटका जो आहे तो महिलांना बसला आणि तो दुहेरी फटका बसला. एकीकडे रोजगार गेला, त्यामुळे उत्पन्न गमावलं आणि दुसरीकडे घरगुती कामाचा बोजा जो आहे तो त्यांच्या ह्याच्यावर अधिक पडला. ही दुहेरी जबाबदारी महिलांना आर्थिकदृष्ट्या मागे ढकलणारी ठरली. जर आपण महिलांच्या या वास्तवाकडे लक्ष दिलं नाही तर काय होईल? तेच होईल जे आत्ता सध्या होत आहे. आपला विकास हा अतिशय मंदगतीने होईल. चला एक जरा आकडेवारीवर नजर टाकूया. 2020 मध्ये महामारीच्या म्हणजेच कोरोनाच्या काळामध्ये जगातील 224 देशांनी सामाजिक संरक्षणासाठी उपाययोजना जाहीर केल्या. पण UN women यांच्या एका अभ्यासानुसार त्यापैकी फक्त 10% उपाय महिलांच्या गरजा लक्षात घेऊन केलेल्या होत्या. म्हणजे महिलांच्या गरजा तशा अदृश्यच राहिल्या. ODA म्हणजेच आंतरराष्ट्रीय विकास सहाय्य, यामधून महिलांविरोधीचा जो हिंसाचार होतो त्यासाठीचा निधी हा केवळ 1%ही उपलब्ध नव्हता, म्हणजे 0.65% इतकाच होता. भारतामध्ये मनरेगा यामध्ये महिलांना रोजगार मिळतो. या बरोबरीनं त्यांना मातृत्वाची लाभ असेल किंवा आरोग्य विमा मात्र इथे कुठेही मिळताना आपल्याला दिसत नाही. उज्ज्वला योजनेमध्ये त्यांना गॅस मिळतो, पण इथे कुठेही दीर्घकालीन सुरक्षा नाही. जननी सुरक्षा योजनामध्ये मातृत्वासाठी ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी उपयोगाला ठरते, आरोग्याच्या तिथे हमी आपल्याला मिळतात, पण ही सुरक्षा शहरी गरीब महिलांपर्यंत पोहोचतच नाही. यामुळे एक गोष्ट आपल्याला अधोरेखित करता येते ती म्हणजे की धोरणं अस्तित्वात आहेत, पण ती धोरणं ही लिंग आधारित आहेत किंवा महिला त्यांना दिसतच नाहीत. महिला या प्रत्यक्ष सुरक्षित असलेल्या कुठल्याही जाळ्यामध्ये आपल्याला दिसत नाही, जी त्यांना खरं तर सुरक्षा हवी आहे. एक नजर टाकूया की जर आपल्याला सामाजिक संरक्षण द्यायचं असेल तर नक्की काय करता येईल. सगळ्यात पहिले म्हणजे थेट रोख मदत करता येईल. महिला प्रमुख असतील अशा कुटुंबामध्ये थेट बँकेत जो आहे तो निधी गेला तर अभ्यास सांगतो की महिलांना मिळालेला निधी हा मुख्यत्वे मुलांच्या शिक्षण, आरोग्य आणि अन्नावर खर्च होतो. या बरोबरीनं बालसंगोपनाच्या सुविधा ह्या जर आपण अधिकाधिक प्रमाणात दिल्या तर डे केअर सारखे केंद्र उभारले तर महिलांचा रोजगार टिकतो. यासाठी अर्जेंटिनाचं उदाहरण आपल्याला घेता येईल. अर्जेंटिनाने बालसंगोपनाची केंद्र सुरू केल्यानंतर महिलांचा रोजगार हा जवळजवळ 60% वाढला, म्हणजे 60% महिला त्यामध्ये जास्त प्रमाणात काम करू लागल्या. मातृत्व आणि आरोग्य संबंधीच्या योजना ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. या बरोबरीनं हिंसाचाराच्या विरोधातील संरक्षणही या महिलांना आवश्यक आहे. आपत्कालीन निवासस्थानं, हेल्पलाईन, कायदेशीर मदत आणि त्याबरोबरीनं महामारीत हे अतिशय महत्त्वाचे समजले जाणारे उपाय आहेत. या बरोबरीनं पेन्शन योजना ही अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण असंघटित क्षेत्रातील महिलांना वृद्धापकाळात सुरक्षितता मिळत नाही. अशा योजनांमुळे महिलांच्या आयुष्यात स्थैर्य येतं आणि समाज अधिकाधिक विकास करायला सक्षम बनतो. हे सगळं जरी खरोखरी सत्य असलं तरी हे खरंच होऊ शकतं का, याची उदाहरणं काही देशांनी एस्टॅब्लिश केलेली आहे किंवा ती करून दाखवलेली आहे. यातलं पहिलं उदाहरण पाहायचं असेल तर ते म्हणजे ब्राझीलचं. गरीब कुटुंबांना मिळणारी रोख रक्कम जी आहे ती महिलांच्या खात्यामध्ये ब्राझीलने जमा केली आणि त्याचा परिणाम मुलांच्या शाळेच्या उपस्थितीवर 8% वाढ होऊन तो दिसला आणि याबरोबर आरोग्यावर खर्च करण्याचं प्रमाणही वाढलं. दुसरा देश दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकाने चाइल्ड सपोर्ट ग्रांट नावाची योजना सुरू केली आणि मुलांच्या संगोपनासाठी दिली जाणारी मदत महिलांच्या रोजगार शोधण्याची वाट ठरली. अभ्यासानुसार यामुळे महिलांच्या रोजगारातला सहभाग जो आहे तो जवळजवळ 12% वाढला. दुसरीकडे भारतामध्ये महिला बचत गट जी आहे यांची खूप मोठ्या प्रमाणावर चळवळ उभी झाली आणि या बचत गटांना कर्ज अनुदान देण्याकडे भारताचा ओढा होता आणि त्यामुळेच ग्रामीण महिलांची आर्थिक ताकद वाढली आणि त्यामुळे त्या सामाजिक निर्णय प्रक्रियेत त्यांचा आवाजही वाढला. ही अशी काही छोटीशी उदाहरणं आपल्याला घेता येऊ शकेल. महिलांना थेट केंद्रस्थानी घेऊन आखलेल्या या योजनांचा परिणाम हा दीर्घकाळ असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता लाडकी बहीण योजनेचा परिणाम आपण तसा अजून मोजलेलाही नाहीये, पण कदाचित अशा काही योजनांचा महिलांवर थेट परिणाम झालेला असू शकतो. येत्या काळामध्ये तो आपल्याला दिसूनही येईल. आता तुम्ही म्हणाल की या सगळ्याचा फायदा हा थेट महिलांना पोहोचतो, मग पुरुषांना याचा उपयोग काय किंवा ट्रान्सजेंडर्सना यांचा उपयोग काय? तर जेव्हा महिलांना फायदा पोहोचतो तेव्हा अल्टिमेटली रिझल्ट येताना मात्र तो पूर्ण समाजासाठी असतो. कसा? तर UN वुमेननी एक अभ्यास केलेला आहे आणि त्यानुसार अशा योजनांमुळे जागतिक गरिबी जी आहे ती कमी झालेली आहे. जवळजवळ 14% ही कमी झाली आहे. या बरोबरीनं मातृत्व विम्यामुळे मातृमृत्यू दर जो आहे तो कमी झालेला आहे. बालसंगोपन सुविधांमुळे लहान मुलांचं पोषण सुधारत आहे. महिलांना मिळालेला निधी थेट मुलांच्या शिक्षणावर खर्च होतो आहे आणि हे ब्राझीलने सिद्ध करून दाखवलेलं आहे.
महिला जर सुरक्षित असतील, त्यांना संरक्षण मिळालं तर त्यांचा रोजगार टिकतो, ते उद्योजकतेत प्रवेश करतात आणि हे अर्थातच GDPच्या वाढीसाठी पोषक ठरतं. म्हणजे एकूण काय की जर तुम्ही जेंडर सेन्सिटाईज असा समाज निर्माण करायचा असेल तर महिलांना संरक्षण देणं हे केवळ महिलांच्या नाही तर पूर्ण समाजाच्या आणि समाजाच्या विकासासाठी आवश्यक ठरलं. आज आपण पाहिलं की महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. धोरणं जी आहेत ती आहेत पण ती अपुरी आहेत आणि ती जेंडर सेन्सिटाईज आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. महिलांना सुरक्षा दिल्यास केवळ त्यांच्या आयुष्यात बदल घडत नाही तर कुटुंब, समाज आणि संपूर्ण अर्थव्यवस्था मजबूत होण्यासाठी आपल्याला बळ मिळतं. आणि हे मी म्हणत नाहीये, UN विमेनच्या मते जर प्रत्येक देशाने महिला केंद्रित सामाजिक संरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर पुढील दशकात गरिबीचं प्रमाण हे अत्यल्प होईल. म्हणूनच हा प्रश्न केवळ महिलांचा नाहीये तर आपल्या सर्वांचा आहे. महिलांना सुरक्षितता देणं हे म्हणजे केवळ क्रिमिनल केसेस कमी होणं असं नाहीये. त्यांची सुरक्षितता ही केवळ हिंसाचारापासून नाहीये तर त्यांना सामाजिक सुरक्षेचीही आवश्यकता आहे आणि त्याबरोबरीनं तुम्हाला महिलांच्या या सपोर्टिंग सिस्टीम डेव्हलप करण्यामध्येही मदत करायची आणि त्या सपोर्टिंग सिस्टीममध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची. ती कशी करणार, तुमच्या पद्धतीने काय असू शकतील यामध्ये कदाचित विविधता असू शकेल. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला असं वाटतं की मी बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टींवर या निमित्ताने प्रकाश टाकलेला आहे. इकॉनॉमी असेल, सामाजिक विकास असेल, त्याबरोबरीनं महिलांचा विकास असेल, हे एकात एक असे मिसळलेले विषय आणि त्यांना आपण वेगळं करून चालणार नाही. त्यामुळे महिला सुरक्षा हा प्रश्न केवळ सरकारचा नाहीये तर आपल्या सगळ्यांचा आहे. आणि संरक्षण म्हणजे केवळ बलात्कार, हिंसा यातनं संरक्षण नकोय, तर त्यांना एक चांगली सपोर्टिंग सिस्टीमही हवी आहे, प्रशासनाकडनं, कुटुंबाकडनं आणि अर्थात समाजाकडनं. तुमचं या सगळ्याबद्दलचं मत नक्की काय आहे? तुम्ही महिलांना कुठली सपोर्टिंग सिस्टीम प्रोव्हाइड करू शकता तुमच्या पातळीवर, हे आम्हाला सांगायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूया. नमस्कार.